जय शिवराय. आपणा सर्वांचे मराठा टाइम्समध्ये खूप खूप स्वागत आहे. हिंगोली जिल्ह्यातील नरसी नामदेव येथे आज रोजी परतवारी एकादशी तथा मराठा संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिराचे आयोजक डॉक्टर रमेश शिंदे यांनी मराठा टाइम्सच्या प्रतिनिधीशी साधलेला संवाद पुढीलप्रमाणे.
जय जिजाऊ, जय शिवराय. या ठिकाणी आज परतवारी एकादशी आहेत. या ठिकाणी संत नामदेवाच्या दर्शनाला अ, चार ते पाच लाख लोक या ठिकाणी येतात आणि त्याच निमित्तानं या ठिकाणी आपण संघर्ष योद्धा मनोजदादा यांच्या वाढदिवस आहे उद्या, त्यामुळे या ठिकाणी आपण भव्य असं रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलं आहे. त्या ठिकाणी मिनिमम जर आता नोंदणी जर पाहिली, त्या ठिकाणी अकराशे रक्तदान या ठिकाणी होणार आहे. आणि पाहिलं असेल, निश्चितच छत्रपती शिवाजी महाराजांनंतर आज मनोजदादा जरांगे पाटील यांनी पूर्ण महाराष्ट्राचा मराठा समाज एकत्र केला आहे. म्हणून निश्चितच या महान योद्ध्यासाठी या ठिकाणी आम्ही अ, सकल मराठा समाज हिंगोली जिल्ह्याच्या वतीनं रक्तदान शिबिराचे आयोजन केलेलं आहे.